भारतामध्ये पाच वर्षांनी ticktock website unlock करण्यात आली आहे. ticktock कडून मात्र अद्यापर्यंत कोणतीही अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. ticktockसाठी अनब्लॉकिंग आदेश जारी केला नसल्याचं भारत सरकारनं स्पष्टीकरण दिलंय. तर सध्या website च्या होम पेजवरच प्रवेश करण्याची मुभा मिळते. भारत आणि चीनमधील तणावामुळे दोन हजार वीस पासून बंदी घालण्यात आलेली होती. Tanmay Dikshit sir, cyber expert, आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. तन्मय दीक्षित सर, होम पेजवर जाता येते, आतापर्यंत अद्यापपर्यंत कोणतीही अधिकृत घोषणा नाही, नेमकं काय या सगळ्यामध्ये?
जर सर आपण बघितलं तर या website basically D N S server जे असतात तिथून ब्लॉक केलेले आहेत, जास्त चान्सेस असतात.
बर
पण त्या website ज्या आहेत त्या आता ओपन झालेल्या असतील, कारण त्या तिथून सर्व्हर अपडेट्स केल्या असतील, त्यामुळे त्यांचा ऍक्सेस जो आहे तो इझिली मिळालेला असू शकतो.
बरं, म्हणजे बंदी उठलेली नाहीये असं एकंदरीत दिसतंय.
हो, बंदी उठलेली नसणार आहे सर.
बरं, म्हणजे हा एक काहीतरी तांत्रिक बाब आहे ज्यामुळे आता आपण होम पेजवर जाऊ शकतोय असं.
येस, तसं असणार आहे सर.
ओके, बरं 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 धन्यवाद तन्मय दीक्षित सर, तुम्ही पुढारी न्यूजशी ही बातचीत केली त्यासाठी. सध्या ticktock website च्या होम पेजवर आपण पोहोचू शकतोय, मात्र त्या पुढे आपण काहीच करू शकत नाही, अधिकृत घोषणा झालेली नाहीये. Tanmay Dikshit sir, cyber expert, यांनी असं म्हटलंय की ही काहीतरी एक तांत्रिक बाब आहे, unlock करण्यात आलेली नाहीये.